पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्ध्यात राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा कार्यक्रमाला संबोधित केलं. तसंच विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजनही केलं. विश्वकर्मा योजनेचं मूळ ध्येय हे कारागिरांना सन्मान, सामर्थ्य आणि समृद्धी मिळवून देणं आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या भाषणात सांगितलं. विश्वकर्मा योजना केवळ सरकारी कार्यक्रम नाही, तर भारताच्या प्राचीन कौशल्याला पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न आहे. या परंपरागत कौशल्याला नवी ऊर्जा देण्याचा संकल्प विकसित भारत घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त वर्ध्यात आयोजित राष्ट्रीय कार्यक्रमात ते बोलत होते. पारंपरिक कौशल्याचा सन्मान, कारागिरांचं सक्षमीकरण आणि विश्वकर्मांच्या जीवनात समृद्धी हे आमच्या सरकारचं उद्दिष्ट असून विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून श्रमातून समृद्धीचा संकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी आमचे विविध स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
आजादी के बाद की सरकारों ने इस हुनर को वो सम्मान नहीं दिया जो दिया जाना चाहिए था. हमारी सरकार ने इस परंपरागत कौशल को नई ऊर्जा देने का संकल्प लिया. इस संकल्प को पूरा करने के लिए हमने पीएम विश्वकर्मा जैसी योजना शुरू की. विश्वकर्मा योजना की मूल भावना है सम्मान, सामर्थ्य और समृद्धि, यानी पारंपरिक हुनर का सम्मान, कारीगरों का सशक्तिकरण और विश्वकर्मा बंधुओं के जीवन में समृद्धि, ये हमारा लक्ष्य है.
अनेक विश्वकर्मा कारागिरांमध्ये अनुसूचित जाती, जमाती आणि मागास वर्गांचा सर्वाधिक समावेश आहे. मात्र दलितविरोधी असलेल्या तत्कालीन काँग्रेस सरकारनं त्यांना सन्मान न देता त्यांना जाणून बुजून मागे ठेवलं, असा आरोप त्यांनी केला. ज्या वर्गांना काँग्रेस सरकारांनी कायम मागे ठेवलं त्या वर्गाच्या सक्षमीकरणातही आमच्या सरकारनं अनेक पावलं उचलली असून हा वर्ग देशाच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं ते म्हणाले.
हमारे पारंपरिक कौशल में सबसे ज्यादा भागीदारी एससी, एसटी और ओबीसी समाज के लोगों की रही है. अगर पिछली सरकारों ने विश्वकर्मा बंधुओं की चिंता की होती तो इस समाज की कितनी बड़ी सेवा होती, लेकिन कांग्रेस और उसके दोस्तों ने एससी, एसटी, ओबीसी को जानबूझकर के आगे नहीं बढ़ने दिया.
हमने सरकारी सिस्टम से कांग्रेस की इस दलित पिछड़ा विरोधी सोच को खत्म किया है.
विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात 60,000हून अधिक कारागिरांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. देशात आतापर्यंत 6.5 लाख विश्वकर्मांना आधुनिक उपकरणं देण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांची उत्पादकता आणि गुणवत्ता वाढत आहे. आतापर्यंत विश्वकर्मा योजनेअंतर्गत 1400 कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. विश्वकर्मांना केवळ कारागीर न ठेवता ते उद्योजक व्हावेत यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी विश्वकर्मांच्या उद्योगाला MSMEचा दर्जा दिला आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
पिछले एक साल के आंकड़े बताते हैं कि आज विश्वकर्मा योजना का सबसे ज्यादा लाभ SC, ST और OBC समाज उठा रहा है. मैं चाहता हूं विश्वकर्मा समाज, इन पारंपरिक कार्यों में लगे लोग केवल कारीगर बनकर न रह जाए, बल्कि मैं चाहता हूं वे कारीगर से ज्यादा वो उद्यमी बने, व्यवसायी बने.
काँग्रेस सरकारनं कायम शेतकऱ्यांचा मतांसाठी वापर केला, त्यांचं कल्याण केलं नाही. राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भाला आणि इथल्या शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळायला सुरुवात झाली आणि विकास कामांना वेग आला, असं ते म्हणाले.
महाराष्ट्र में जो अपार औद्योगिक संभावनाएं हैं, उनमें टेक्सटाइल इंडस्ट्री भी एक है. विदर्भ का ये इलाका ये हाई क्वालिटी कपास के उत्पादन का इतना बड़ा केंद्र रहा है, लेकिन दशकों तक कांग्रेस और बाद में महाआघाड़ी सरकार ने क्या किया? उन्होंने कपास को महाराष्ट्र के किसानों की ताकत बनाने की जगह उन किसानों को बदहाली में धकेल दिया. ये लोग केवल किसानों के नाम पर राजनीति और भ्रष्टाचार करते रहे. समस्या का समाधान देने के लिए काम तब तेजी से आगे बढ़ा जब 2014 में देवेंद्र फडणवीस जी की सरकार बनी थी,
देशविरोधी, देश तोडण्याची भाषा करणारा, भारतीय संस्कृतीचा अपमान करणारा आजचा बेईमान आणि भ्रष्ट काँग्रेस पक्ष आहे, असा घणाघात त्यांनी केला. भारतीय संस्कृतीचा काँग्रेस अपमान करत आहे. काँग्रेसला गणपतीच्या पूजेची देखील चीड आहे. काँग्रेसनं केलेल्या गणपतीच्या अपमानाचा देशात आक्रोश आहे. तुष्टीकरणाचं धोरण काँग्रेसनं अवलंबलेलं आहे आणि महाविकास आघाडीतले घटक पक्षही काँग्रेसच्या रंगात रंगून भारतीय संस्कृती परंपरांच्या अपमानावर चकार शब्द बोलत नाहीत, अशी टीका त्यांनी केली. आपल्याला परंपरा आणि प्रगतीसोबतच विकासाच्या अजेंड्यासोबत राहायचं आहे, असं आवाहन पंतप्रधानांनी जनतेला केलं.
आज की कांग्रेस को गणपति पूजा से भी नफरत है. महाराष्ट्र की धरती गवाह है. आजादी की लड़ाई में लोकमान्य तिलक के नेतृत्व में गणपति उत्सव भारत की एकता का उत्सव बन गया था. गणेश उत्सव में हर समाज, हर वर्ग के लोग एक साथ जुड़ते थे. इसलिए कांग्रेस पार्टी को गणपति पूजा से भी चीड़ है. मैं गणेश पूजन कार्यक्रम में चला गया तो कांग्रेस का तुष्टीकरण का भूत जाग उठा. कांग्रेस गणपति पूजा का विरोध करने लगी. तुष्टीकरण के लिए कांग्रेस कुछ भी कर रही है.
महाराष्ट्राच्या वस्त्रोद्योग क्षेत्राचं हजारो वर्षांचं गतवैभव पुन्हा मिळवून देण्यासाठी पीएम मित्रा पार्क याच दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे, असं त्यांनी सांगितलं. देशभरात आम्ही 7 पीएम मित्रा पार्क स्थापन केले आहेत, असं सांगत भारताच्या वस्त्रोद्योग क्षेत्राला गतवैभव मिळवून देण्यात अमरावतीचा पीएम मित्रा पार्क एक महत्त्वाचं पाऊल ठरेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.